आर के पालवी विद्यामंदिर पडघा शाळेचा विद्यार्थ्याची राज्यस्तरीय जिम्नॅस्टिक्स ट्रॅम्पोलिन स्पर्धेत सुवर्ण पदक पटकावून राष्ट्रीय स्तरावर निवड. आर के पालवी विद्यामंदिर पडघा या इंग्रजी माध्यमातील इयत्ता सातवीत शिकणारा विद्यार्थी कुमारी चिराग मनोहर केणे यांनी इरा ग्लोबल स्कूल डोंबिवली येथे झालेल्या जिम्नॅस्टिक्स ट्रॅम्पोलिन स्पर्धेमध्ये राज्य स्तरावर उत्कृष्ट कामगिरी करत महाराष्ट्र राज्य संघात स्थान मिळवलं असून आता हा खेळाडू देहरादून येथे होणाऱ्या राष्ट्रीय जिम्नॅस्टिक्स ट्रॅम्पोलिन चॅम्पियनशिपमध्ये आपला कौशल्य दाखवणार आहे. या यशामागे आर के पालवी विद्यामंदिर पडघा आणि शाळेचे मुख्याध्यापक श्री रवींद्र पालवी सर यांचं मोठा योगदान आहे. गेली पाच वर्ष सतत नित्य नियमाने जिम्नॅस्टिक्सचा सराव करून त्याने हे यश संपादन केले आहे. यासाठी आका जिम्नॅस्टिक्स बापगाव या अकॅडमीचा फार मोठा मोलाचा मार्गदर्शन मिळाले आहे. त्याच्या पुढील वाटचालीसाठी शिवसेनेचे गटनेते माननीय प्रकाशजी पाटील साहेब व शाळेचे मुख्याध्यापक श्री रवींद्र पालवी सर यांनी पुढील स्पर्धेसाठी विद्यार्थ्याला शुभेच्छा दिल्या आहे. अतिशय मेहनत, चिकाटी व प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाने या विद्यार्थ्याने यश संपादन केले असून त्याच्यावर सर्व स्तरातून कौतुकांचा वर्षाव होत आहे. इंडिया न्यूज ट्वेंटी एटसाठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.